गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, झाली आहे आपली सकाळची सुरुवात आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर बघू शकता आपल्या अंगणातल्या झाडांना मस्त अशी फुलं आली होती आज. गुलाबाला झुपकेचे झुपके येतात त्या झाडाला. मोगऱ्याची तशी आता कमीच झालीत, पण प्राजक्ताला यायला लागलीत फुलं. आणि त्यानंतर आले मी घरात आणि केली आपल्या टिफिनला सुरुवात. तर आज बनवायचे होते टिफिनसाठी पालकचे पराठे. आवडीने खातात मुलं पराठे वगैरे बनवून दिले की. आणि सिम्पल पद्धतीनेच बनवतात न मी सुद्धा सर्व बनवतात तशी, म्हणून मी जास्त रेसिपी व्हिडिओ शूट करत नाही, कारण फक्त पालक शिजवून घेतला आहे आणि कणकेमध्ये अद्रक लसूण मिरची पेस्ट जिरे ओवा टाकून कणकेत पालक मळून घेतला आणि पराठ्यांना सुरुवात केली. तर मैत्रिणींनो, एक गोष्ट माझ्या लक्षात आली आहे चॅनल सुरू केल्यापासून की दिवसभर आपण किचनमध्ये खूप सगळे पदार्थ बनवत असतो आणि याआधी आपल्या कधी लक्षात येत नाही, पण जेव्हा व्हिडिओ शूट करायची वेळ आली तर लक्षात आले सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपण किती सगळे पदार्थ किचनमध्ये बनवलेले असतात आणि किती सगळा वेळ आपला किचनमध्येच जातो. तर मैत्रिणींनो, प्लीज तुम्हालाही तुमचं स्वतःचं काही बिझनेस म्हणा किंवा चॅनल म्हणा सुरू करायचं असेल तर लवकरात लवकर करा, कारण पुन्हा वेळ गेलेली परत येत नाही. हा माझा अनुभव आहे, कारण याआधी मी 2 चॅनल सुरू केले होते, पण डिमोट होऊन आणि सारखे रेग्युलर व्हिडिओ न टाकल्यामुळे मलाच असं वाटलं की पुन्हा आपला व्हिडिओ टाकला तर चालेल का, आणि असं करून करून मी वेळ वाया घालवला आणि चॅनल बंद केले. पण शेवटी पुन्हा चॅनलवरतीच आले, कारण मला जे काही करायचं होतं ते फक्त घरातूनच करायचं होतं आणि म्हणून मग मी चॅनलच सुरू केला. मी ब्लाऊज पण शिवते, पण माझा क्लास झालेला नाही, पण स्वतःचे ब्लाऊज शिवते, म्हणून मी बाहेरचे घेऊ शकत नाही शिवायला. माझे माझे तर शिवून घेते. आणि त्यानंतर बऱ्याच गोष्टी आहेत त्या पुढे दाखवायच्या आहेत मला, पण कमेंट्स करा मैत्रिणींनो आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा, कारण खूप सगळे कष्ट लागतात, कुठलीच गोष्ट सोपी नसते. आपण म्हणतो ना की कशात उतरल्याशिवाय आपल्याला कळत नाही एखाद्या गोष्टीत. आणि त्यानंतर घेतले मग मी टिफिन भरून आणि आपल्या किचनमधल्या खिडकीत मस्त असा मनी प्लांट लावला आहे, हिरवागार झाला आहे तोही, बघू शकता.
त्यानंतर होते आपली देवपूजा, कारण सर्व गेले की काम आवरले की माझं वाचन वगैरे असतं. पूजा तर सकाळीच होते, पण वाचन वगैरे असेल तर मी सर्व गेल्यानंतर घर शांत झालं की वाचन करून घेते. आणि त्यानंतर 2 बादल्या कपडे मला धुवायचे होते. त्यानंतर मी स्वतःसाठी बनवला होता ब्लॅक टी. नंतर बनवायची होती शेवग्याची रस्सा भाजी, तर घेतला होता मसाला काढून. जेवण वगैरे झालं की घेतले मी गहू निवडायला. त्यानंतर बघा हे आपलं आहे हळदीचं झाड आणि इथे मी सहजच अशी हळद टाकली होती ओली, तर त्यापासून इतके सगळं झाडं तयार झाले आणि मागच्या उन्हाळ्यात जवळजवळ अर्धा किलो हळद मला मिळाली. त्यातून पुन्हा ते झाडं आलेत. पुन्हा 4च्या नाश्त्यात बनवली मुलांसाठी मॅगी आणि संध्याकाळी बनवले होते पुन्हा अंगारकी असल्यामुळे मोदक. आणि संध्याकाळच्या जेवणात पुन्हा भरीत भाकरी आणि मूगडाळ खिचडी. बाबा.